मला काढून टाकलंय मोठ्या देवानं.
का मी काय केलं आता?
तुम्ही सगळ्या करून काय केलंय म्हणताय म्हणूनच काढून टाकले.
मी काय केलंच नाही ना.
बाग सगळे राख रांगोळी केला की आणि म्हणताय काय केलं?
राग रांगोळी? अरे मी भरपूर कामं केलात एवढ्या वर्षात, मी ना भरपूर कामं केलात.
होय काय?
होय.
म्हणून तर अजून इथंच बोंबलत बसलाय. बर, ते सगळं राहू दे, तुम्हाला दाखवतो. खाली पृथ्वीवर जाऊया आपण एकदा.
पृथ्वी जाऊया.
हा चला.
हा, तसं पण मला मंडळी रिटायरच करणार. आलो, पृथ्वीवर पोहोचलो. पण कुठं पोहोचलो आपण पृथ्वीवर?
अहो, पृथ्वीवर म्हणजे आता भारतात आपण कुठल्या गावात आलोय माहित आहे का?
कुठल्या गावात आलोय?
कुठल्या गावात आलोय?
या ठिकाणी ताईचं आगमन झालेलं आहे. मी सर्व आजूबाजूला थांबलेले शिवसैनिक, भारतीय जनता पार्टी, रिपाई, रासप, शिवसंग्राम पक्षाच्या सर्व कार्यकर्ते विनंती करेल की या ठिकाणी आपण ताईचं आगमन झालेलं आहे. राजेश्रीताई हेमंत पाटील यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आपण या ठिकाणी अठरा तारखेला मतदान करण्यासाठी सज्ज झालेले आहोत. तेव्हा मी विनंती करेल की ताईंनी या विचारपीठावरती यावं. जाधव साहेब.
या ठिकाणी शिवसेनेचे संपर्क उमेदवार आहेत हेमंतजी पाटील, त्यांच्या सुविज्ञ म्हणजे पत्नी राजश्री पाटील इथं आलेले आहेत. अशी हालत झालेली आहे की त्यांना केलेलं कुठलंही पुण्य आणि विरोधी पार्टीनं केलेलं कुठलंही काम पाप. आज मला मी तुम्हाला सांगतो, कालच्या देशोन्नतीला एक बातमी आहे. नायगावच्या प्रचार सभेमध्ये प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे अशोकरावजी चव्हाण यांनी सांगितलं होतं की भाजपनं नांदेडवर दलबदलू उमेदवार लादला. ठीक आहे बाबा, दलबदलू उमेदवार लादला ना, मग हे कोणता साजूक उमेदवार आहे? यानं तर सगळ्यात दल बदललेले आहेत, मग हे कोणा सांगावं? त्या सभेमध्ये वसंतराव चव्हाण यांनी सांगितलं होतं की ज्या उमेदवारानं पक्षाशी गद्दारी केली असा उमेदवार दिलेला आहे. हे सगळं प्रताप पाटलाच्या विरोधातलं होतं. आणि आता यानं कोणाची गद्दारी केलं हे तर आपल्या सगळ्यालाच माहित आहे. अहो मलाही कळते, आपण हिंदुत्ववादी विचाराचे, आपण शिवसेनेत एखाद्या वेळेस भाजपमध्ये जाऊ शकल, भाजपमधून शिवसेनेत येऊ शकल, किंवा राष्ट्रवादीमधून काँग्रेसमध्ये किंवा काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये त्यांचे जाऊ शकतील. पण एकदमच विरोधी मताचे विरुद्ध एकदम ज्यांची विचारसरणी एकमेकाला पटणार नाही. आपण पंचवीस वर्षापासून तालुक्यात राजकारण करत असताना या काँग्रेस तवाल्याला नेस्तनाबूत करा, त्यांना शिवा दिलेल्या आहेत, त्यांच्यावर अनेक प्रकारचे आरोप करून तुम्ही इथं पंचवीस वर्ष सत्ता भोगलेली आहे आणि आता त्याच काँग्रेसच्या दारी जाऊन लाचारी स्वीकारलेली आहे. आज जनता सगळी हुशार आहे आणि त्याच्यामुळं यावेळेस तरी वानखेडे साहेब तेवढ्या काळामध्ये जर बावीसशे मतांना असतील लीडवर, आता तर बावीस ते पंचवीस हजार मतांनी मागे राहतील. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.